बातमी आहे केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या दौऱ्यासंदर्भात. Amit Shah शनिवारी पुण्यामध्ये पोहोचले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं स्वागत केलं. चंद्रकांत पाटील, मुरलीधर मोहोळ स्वागताला उपस्थित होते. पुण्यामध्ये भाजपाचं अधिवेशन आहे आणि केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांचे लोहगाव विमानतळ येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यावेळी उपस्थित होते. त्यांनी Amit Shah यांचं स्वागत केलंय. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेले आहेत. रोहन, Amit Shah हे पुण्यामध्ये आलेले आहेत, काय अधिकची माहिती?
अगदी बरोबर आहे. खरं तर Amit Shah काल रात्री जे आहेत ते पुण्यामध्ये आलेत, कारण का आज भाजपचं अतिशय महत्वाचं असं प्रदेश अधिवेशन जे आहे ते पुण्यातील बालेवाडी स्टेडियममध्ये पार पडतंय आणि या अधिवेशनासाठी Amit Shah जे आहेत ते पूर्ण वेळ हजेरी लावणार आहेत. जवळपास अकरा वाजल्यापासून हे अधिवेशन सुरू होईल, पाच वाजेपर्यंत अधिवेशन असेल. त्यासाठी गृहमंत्री Amit Shah जे आहेत ते पुण्यामध्ये आलेले आहेत. काल साधारणतः साडेनऊ पावणे दहाच्या सुमारास Amit Shah पुण्यातील लोहगाव विमानतळावरती आले आणि त्यानंतर थोड्याच वेळामध्ये ते निवास असणाऱ्या एका हॉटेलमध्ये आले आणि हॉटेलमध्ये असताना त्यांची आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील बराच काळ जी आहे ती मीटिंग झाल्याची माहिती सध्या मिळते. त्यावेळेस राज्यातील अतिशय महत्वाचे काही मंत्री, पदाधिकारी जे आहेत ते भाजपचे उपस्थित होते. त्यामुळे या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भाजपचं होत असलेलं अधिवेशन आणि या अधिवेशनाची पूर्ण वेळ बसण्याची तयारी दाखवल्यानंतर गृहमंत्री Amit Shah यांच्याकडे विधानसभेच्या निवडणुकीचा रोडमॅप जो आहे तो कदाचित या सगळ्या बैठकीच्या माध्यमातून किंवा अधिवेशनाच्या माध्यमातून तयार करण्यात येत असून मोठे ठराव देखील या संपूर्ण प्रक्रियेमध्ये जे आहेत ते पार पडणार आहेत.
हम्म
त्यामुळे गृहमंत्री Amit Shah Pune दौऱ्यावरती आहेत, अधिवेशन आज पुण्यामध्ये होतोय, त्यामुळे नेमकं Amit Shah हे पुण्यामध्ये येऊन काय बोलणार आहेत, महाराष्ट्र प्रदेश भाजपला नेमका कोणता निवडणूक लढवण्याचा मूलमंत्र जे आहेत ते देणार आहेत, कुठला रोडमॅप देणार आहेत, हे पाहणं खूप महत्वाचं असणार आहे.
हम्म नक्कीच नक्कीच रोहन, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.